हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आज सकाळीच काम आवरल्यानंतर आम्ही गेलो होतो शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी. तर आमच्या शेतामध्ये सध्या बाजरीचं उत्पन्न चालू आहे. तर बाजरीला फेरफटका मारण्यासाठी गेलो होतो. शेजारीच एक मक्याचा वाफा टाकलेला आहे. जसं की आम्हाला दोन गाया आहेत, त्यासाठी चारा देखील आणायचा होता. तर छान प्रकारे मकाची मुळी कापली आणि गेलो होतो बाजरीला फेरफटका मारण्यासाठी. तर छान असा बाजरीला फेरफटका मारला. बाजरी अजून परिपक्व झाली नाही आहे. कणीस आत्ताशी थोडंसं हिरवंगार झालेलं आहे. अजून त्याच्यात बाजरीचे दाणे भरलेले देखील नाही आहेत. पण एक महिन्याभरामध्ये बाजरी प पूर्ण परिपक्व होईल आणि मग बाजरी काढण्यास योग्य ही वेळ होईल. तर त्यानंतर बाजरीच्या थोडंसं बाजरी जे आहे त्याला छोटेसे असे हे असतात, आपण म्हणजे म्हणतो ना फांद्या फुटतात, त्या फांद्या होत्या. तर त्याला काय परत कणीस येणार नव्हतं. तर म्हटलं चला हे काढूया. ते काढून झाल्यावरती घरी आलो. चला बाय, भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.